बहिरंग त्यांचं शुद्ध आहे आणि अंतरंग शुद्ध आहे. ते अंतरंग म्हणजे काय? सूक्ष्म देह, मन शुद्ध आहे, मन शुद्ध आहे. कारण काम, क्रोध, लोभ षडविकार ज्या अंतःकरणामध्ये, मनामध्ये, आणि ते विकार मनामध्ये असल्या कारण ते शिल्लक राहिले नाही. काम नाही, काम नाही, झालो पाही रिकामा, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे, अवघी आनंदाची सृष्टी झाली. त्याला प्रमाण सगळं जगात मला ब्रह्मरूप झालंय. आता दुसरं प्रमाण देतो. चित्त चैतन्य भेटी झाली एकदा की सगळं जगत हे आनंदरूप दिसतं. कधी चित्त चैतन्य भेट होते, चित्त चित्तच राहत नाही, चित्त चैतन्य बनतं. मग ज्यावेळेला चित्त चैतन्य बनतं त्यावेळेला आता हे सोहळे झाले त्रिभुवन आणि विषम दोन्ही सांडियले, तर विषमता संपली, विटाळ संपला आणि ब्रह्मपुरामध्ये आम्ही राहतो. हे त्या संतांचं लक्षण आहे, त्याच्या चित्तामध्ये देव वास करून राहतो ते. आणि अशा संतांचे लक्षण ते पवित्र आहेत, ते आतही निर्मळ आहेत, बाहेर ते निर्मळ. आत आहे हरी, बाहेर हरी, हरीने घरी कोंडिले, हरीने कामा घातला चिरा, कामच संपला, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे. परिणाम झाला आठव नाठव गेले भावा भाव झाला स्वयमेव पांडुरंग, मीच परब्रह्मा या भूमिकेमध्ये येऊन ते थांबले. आणि हे लक्षण त्या संतांच्या जवळ आहे. जनी निरंजन एक वासुदेवाची समान. जनामध्ये वनामध्ये एक परमात्मा भरून उरलाय, पण ते कुणासाठी? एका जनार्दनी चित्त चैतन्य गण, ज्याचं चित्त चैतन्य झालेलं आहे, चित्त चित्त नाही राहिलं तर चित्त चैतन्य झालेलं आहे. अशा संतांची संगती तुकोबाराय म्हटले मला घडली पाहिजे आहे. म्हणून लक्षण दिलं त्याच्याकरता सुचिर दक्ष. नुसतं पवित्रपणामध्ये लक्षण नाही, तर पवित्रपणामध्ये दक्ष पाहिजे आहे. जसं अंगावर पांढरे कपडे घातले आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये रस्त्याने चालत असताना जसं धोतर वर घेऊन चालतो का, तर पांढऱ्या शुभ्र धोतरावर काळा डाग चिखलाचा पडू नये. जसा इथं दक्ष आहे हे धुतलं जाईल, पण चित्तामध्ये कलंक लागला नाही पाहिजे. इथं दक्ष येतो, कसलाही कलंक, निष्कलंक जीवन ज्याचं आहे, असं जी अवस्था आहे, सुचिर दक्ष उदासीन आहे तो. कारण या जगामध्ये येथे काय मी आणि माझे, जे देही उदास, आणि उदासीनाचा देह ब्रह्मरूप, देह ब्रह्म साधकाची दशा असावी उदास, उपाधी नसावी अंतर्बाह्य, उपाधी विरहित ज्याचं जीवन आहे ते संत महात्मे, त्यांची संगती मला प्राप्त असावी. उदासीन गतव्यथा आणि सर्वारंभ परित्यागी यो मदभक्ता समेप्रिया. सगळी लक्षणं पाहायची म्हटलं तर मला समा शत्रूच मित्रेच तथा मानापमान, हे शास्त्र सांगतं. या संतांची लक्षणं मांडली. तथा मानापमान यो शीतोष्ण सुखदुःखेषु समा संग विवर्जिता, पार्था जयाचे ठाई, वैषम्याची वार्ता नाही, रिपुमित्र जैसा पायी सरिसा पाडू. कोणत्या संतांची भेट पाहिजे महाराज तुम्हाला? विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद ब्रह्म त्याच्या पुढे सांगितलं, कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. हे लक्षण ज्याच्या अंतःकरण, विषमता संपले ज्यांच्या अंतःकरणातली, भेद संपलेला आहे, अशा संतांची भेट तुकोबाराय म्हणतात मला घडावी. पण हे शास्त्राने सांगितलं, हे संत यांना म्हणा. झालं, पुढे चला, आता जास्त वेळ वेळ लांबवत नाही. शास्त्र नुसतं लक्षण सांगतं. संत महात्मे जे असतात त्या संतांना संत कळतात, पण संतांना संत त्यासाठी संतांची भेट प्राप्त व्हावी लागेल. कारण तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण तरी, किंवा संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते. शब्दाने संतांचं वर्णन करता येत नाही. त्याचं कारण सांगतो असं आहे, शब्द मुखातून बाहेर पडला, शब्द असं मला गोष्ट आहे की आम्ही डोळ्याने, डोळे आम्हाला संतांची भेट घडू देत नाही. शब्द सुद्धा तिथं अपुरा पडतो, तो शब्द सुद्धा त्या संतांची भेट आम्हाला घडवू देत नाही. कानाने आम्ही नुसतं ऐकू यांना संत म्हणतात, यांना संत म्हणतात, पण तेही आम्हाला त्या संतांची भेट घडवू देऊ शकत नाही. म्हणून गुणातीत अवस्था त्या संतांची असते. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या विषयांच्या माध्यमामधून संत कळत नाहीत. म्हणून ते शब्दा गुणातीत आहेत संत. संत गुणातीत असल्या कारणामुळं सत्वगुण, रजगुण, तमोगुणाच्याही पलीकडे संत आहेत. म्हणून नैस्त्रय गुण संत असल्या कारणामुळं काय वाणू आता न पुरे ही वाणी, हे संतांचं लक्षण आहे. आणि म्हणून शब्दाने संतांचं वर्णन करता येत नाही. शब्द संत आम्हाला, हे विषय आम्हाला संतांची भेट घडू देत नाही. मग देवच का घडून देतात? त्याचं एक उत्तर देऊन मधलं भजन देतो. देवच करून देतात याचं उदाहरण ज्ञानोबरायांनी प्रमाण देऊन टाकलं. कवन ते संत, कवन ते संत, हीच खूण जाणी नारा केशीराज. ज्ञानोबा वर्णन करतात, कवण ते संत, कवण ते संत, हेची जाणी खूण केशीराज. ज्ञानोबाराय म्हणले, संत कुणाला म्हणावं तर ह्याची खूण आम्हाला जर कोण देणार असेल तर फक्त केशीराज देवच आम्हाला त्या संतांची ओळख प्राप्त करून देतो किंवा संत संतांची ओळख प्राप्त करून देतात. पण इथं चिंतन असं आहे, संत संतांची भेट घडवून जर देत असतील तर महाराजांना संतांचीच भेट प्राप्त होण्याकरता देवाच्या जवळ गेल्याशिवाय संतांची भेट होऊ शकत नाही. ऐसे वर्म मज दावी नारायणा, अंतरीच्या खुणा प्रगटोनिका, बहु अवघड आहे संत भेटी, परिजग जेटी करुणा केली म्हणून ऐसे आवडते म्हणा देवा पुरवावी वासना. काय पाहिजे? महाराज म्हटले मला बाकी काय देऊ नको, मला संतांची संगती पाहिजे आहे. पण संतांची संगती पाहिजे म्हटल्यानंतर संतांचं लक्षण मांडलं, कोणत्या संतांची पाहिजे आहे? देव बसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते म्हणा देवा पुरवावी वासना.
देव बसे चित्ती त्याची घडावी, ऐसे आवडते म्हणा देवा पुरवावी वासना.
कुमार.